आज तुमच्यासोबत ज्वारीपासून बनणारी आंबोळीची रेसिपी शेअर करणार आहे. अतिशय मऊसूत अशी मस्त आंबोळी ही बनून तयार होते. आपण तांदळाची आंबोळी तर पाहिलीच, पण आज तुमच्यासाठी ज्वारीच्या पिठापासून मस्त अशी मऊ लुसलुशीत आंबोळीची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. रोजच आपण चपाती भाकरी खाऊन खूप कंटाळा करतो, त्यामुळे अशी मऊसूत मस्त टिफिनला देता येणारी, तासनतास अशी मऊसूत राहणारी आंबोळीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी खूप टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मी तुम्हाला निवेदन करते की जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर रेशमाज शानदार रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटासुद्धा दाबा. म्हणजेच अशा छान छान रेसिपीज जेव्हा मी अपलोड करीन त्यावेळेस सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वात आधी तुम्ही पाहू शकतात. तर चला आजच्या मस्त अशा ज्वारीच्या आंबोळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर आवडली रेसिपी तर कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली. तर चला मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मस्त अशी चटपटीत चटणी बनवून घेऊया. म्हणजेच आंबोळ्या एका साईडला तयार झाल्या की घरच्यांना लगेचच गरमागरम सर्व करता येईल, त्यामुळं चटणी आपण आधी बनवून ठेवूया, मग आपण आंबोळी बनवूया. तर इथं मी एक कप सुक्या नारळाचा कीस घेतलेला आहे, तीन मी हिरव्या मिरच्या घातल्या, एक इंच आल्याचं घातलं, छोटासा कप भरून मी इथे शेंगदाणे घेतले आहे, भाजून घ्यायचे छानपैकी आणि हे पण याच्यामध्ये मी घातले आहेत. छान अशी हिरवीगार कोथिंबीर याच्यामध्ये घालून घ्यायची, मस्त हिरवा कलर येतो चटणीला. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. थोडीशी मस्त आंबटगोड असा टेस्ट येण्यासाठी मी याच्यामध्ये साखरसुद्धा घातलेली आहे आणि आंबटपणा येण्यासाठी दोन चमचे आपण मस्त फ्रेश दही घालूया. हे घरचंच बनवलेलं छान असं फ्रेश दही आहे, तर दोन चमचे आपण घालूया. जर दही घरी अवेलेबल नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा घालू शकतात किंवा अशी सगट तुम्ही चिंचसुद्धा याच्यामध्ये घालू शकतात, तरी पण चालेल. चटणी मस्त चटपटीत व्हावी म्हणून तुम्हाला मी आंबटपणासाठी दोन ऑप्शन शेअर केले आहे. एक तर तुम्ही चिंच घालू शकता किंवा दही घालू शकतात. आता याच्यावरती तडका घालून घेऊया. तर तेल छान कडकडीत गरम करायचं, मोहरीचं आणि हिंगाचं छान तडका दिल्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि मस्त अशी गरमागरम खमंग अशी फोडणी याच्यावरती घालून घ्यायची आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची. मस्त अशी चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण घावण कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर कपाच्या हिशोबाने आपण इथे शंभर ग्राम हे पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. ज्या कपाने आपण पीठ घेणार आहोत त्याच कपाच्या हिशोबाने आपण दहीसुद्धा घेणार आहोत. तर इथं मी घरी दळलेलं ज्वारीचं पीठ आहे, असं छान असं मऊसूत पीठ बनून तयार आहे. जे आपण रेग्युलर भाकरींसाठी पीठ दळून आणतो तेच पीठ आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर ज्या कपाने आता आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा बारीक असो जाड असो कोणताही चालेल, कारण की आपण त्याला मिक्सरमधूनच बारीक करणार आहोत, त्यामुळं कोणताही वापरला तरी चालेल. प्रमाण फक्त लक्षात असू द्या. एक कप आपण ज्वारीचं घेतलं पीठ आणि एक कप आपण रवा घेतला. आता याच्यामध्ये एक चमचा भरून मीठ घातलं.
आता झटपट आंबोळ्या बनवण्यासाठी इथे आपण दह्याचा वापर करणार आहोत. तर एक मोठी वाटी भरून मी दही घेतलं आहे. दही घालायचं कारण हे की आपण जे आंबोळी आहे ते पीठ आंबवून नाही बनवत आहोत, अगदी इन्स्टंट बनवत आहोत, त्यामुळं दही घालायचं. आणि ज्या कपाने आपण दही घेतलं त्याच कपाच्या हिशोबाने आपण पाणीसुद्धा घातलं आणि याला छान असं मस्त स्मूथ पेस्ट बनवून घेतलं. जास्त पाणी सुरुवातीला घालायचं नाही, एक वाटीच पाणी घालायचं, कारण की दही आणि पाण्याचं मिक्सचर होऊन इतकं पातळ असं दाटसर हे बनवून तयार होतं. तुम्ही बघू शकतात कन्सिस्टन्सी आपल्याला अशी मीडियम थिकच ठेवायची आहे, जास्त जाड देखील नाही किंवा जास्त पातळ देखील करायचं नाही. दहा मिनटं साईडला ठेवूया, म्हणजे रवा छान असा फुलून तयार होईल. आणि बघा तुम्ही मिश्रणची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवून देत आहे. अशी मस्त थोडी मीडियम दाटसर अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जसं इडलीचं किंवा डोशाचं बॅटर असतं त्यापेक्षा पण आपल्याला थोडं पातळसर हे मिश्रण बनवायचं आहे. आता याला मस्त असं फ्लफी आणि सॉफ्ट जाळीदार बनवण्यासाठी एक चमचा मी इथे इनोचा घेतला आहे. इनो घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून त्याला ॲक्टिवेट करायचं आणि छान असं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. आता लक्षात असू द्या, जितक्या मिश्रणाचं तुम्हाला आंबोळ्या बनवायच्या असेल तितक्याच मिश्रणामध्ये तुम्ही इनो घालू शकतात. आणि जर तुम्ही पूर्ण मिश्रणामध्ये इनो घातला तर सर्वच तुम्हाला मिश्रण आंबोळ्या बनवायला घ्यावं लागेल. तर जर तुम्हाला अर्ध अर्ध मिश्रण करायचं असेल तर अर्धा अर्धा बॅच करून त्याच्यामध्ये तुम्ही इनो घालू शकतात. आता इथे तवा छान असा गरम करून घेते आणि थोडंसं एक चमचा भरून मी तेल घातलं आणि तुम्ही बघू शकतात एक एक पळीने मी असं मिश्रण टाकत आहे. आंबोळ्या बनवताना तुम्हाला लक्षात असू द्या की तवा जो आहे तो असा काठाचा घ्यायचा, म्हणजेच मिश्रण असं खाली येणार नाही, त्यामुळे लक्षात असू द्या. अशा पद्धतीने सर्व मिश्रण मी पसरून घेतलं आहे. बघा असा तवा घेतला की सर्व आंबोळ्या तुमच्या एकच साईजच्या तयार होतात. आता झाकण ठेवून साधारण एक मिनटं आपण याला छान शिजवून घेऊया. आंबोळ्या शिजायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही, कारण की मुळात आंबोळ्या ज्या असतात त्या अतिशय पातळ असतात, त्यामुळं एक मिनिटामध्येच त्या आंबोळ्या फटाफट बनून तयार होतात. आणि तुम्ही बघू शकतात एक मिनिटानंतर त्याला मी उलटलं आहे आणि पाठीमागून तुम्ही पाहू शकतात की ती मस्त जाळी आंबोळ्यांना आलेली आहे. आणि एक मिनटं मी पुढून देखील त्याला छान असं भाजून घेतलं आणि तुम्ही बघू शकतात मस्त असं जाळीदार आपली ज्वारीच्या पिठाची आंबोळी बनून तयार झालेली आहे. असं तुम्ही याला जाळीवर ठेवायचं, म्हणजेच मस्त असं ते थंड होईल आणि खालून देखील जी वाफ असते ती निघून जाईल. आणि आंबोळ्या जेव्हा तुम्ही एकावर एक ठेवणार त्यामुळं त्या बिलकुल पण एकमेकांना चिटकणार नाही. त्यामुळं लक्षात असू द्या, आंबोळ्या तुम्ही काढून घेतल्यानंतर तव्यावरून त्याला असं छान असं जाळीवर ठेवा, म्हणजेच थंड पण पटकन होतील आणि बिलकुल पण त्या एकमेकांना चिटकणार नाही, कारण की गरमागरम आंबोळ्या एकमेकांना चिटकू शकतात. तर अशाच पद्धतीने सर्व आंबोळ्या मी बनवून तयार केलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त असा हेल्दी हा नाश्ता आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या आंबोळ्या बनवायला बिलकुल पण जास्त तेलाचा वापर करायची गरज पडत नाही. मस्त अशा मऊसूत आंबोळ्या बनवून तयार होतात. डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकतात. इतक्या मस्त हा आंबोळ्यांचा प्रकार मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. घरच्यांना असा मस्त झटपट बनणारा आंबोळीचा प्रकार तुम्ही खाऊ घाला, नक्कीच त्यांना पण खूप आवडेल. आणि रोज रोज भाकरी, चपाती, रोटी टिफिनला देऊन आणि टिफिन खाणारेसुद्धा खूप कंटाळतात. त्यामुळं अशी मस्त रेसिपी घरच्यांना खाऊ घालात, नक्कीच तुम्हाला कमेंट करतील. आणि मैत्रिणींनो, रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि जर अशाच रेसिपीज बघायला तुम्हाला आवडत असतील तर रेश्मा शानदार रेसिपीजला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. बेल घंटासुद्धा दाबा, म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला वेळच्या वेळी भेटत राहतील. तर भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा. धन्यवाद.